नमस्कार. मी इथे एक जुडी मेथी साफ करून धुवून घेतले. मेथीची पानं पानच आपल्याला पराठ्यासाठी घ्यायचे. चमचा मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा अशी जाड थोडी ठेचलेली लसूण घालून आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचे. म्हणजे लसूणचा जो कच्चेपण आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. लसूण जास्त लाल नाही करायची. तर मी जी मेथी आहे ती थोडी बारीक अशी चिरून घेतली, ती घालून घेतली. मेथी थोडीशी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आणि मेथी आपल्याला जास्त शिजवायची नाही, तर फक्त ती 2 मिनिटं एवढी आपल्याला परतून घ्यायची. अशी मेथी आपण पराठ्यामध्ये घातल्यामुळे मेथी भर प्रमाणामध्ये खाल्ली जाते, म्हणून आपल्याला थोडीशी 2 मिनिटं मेथी परतून घ्यायची. तुम्ही आता मेथी बघू शकता, ज्यावेळेस मी कढईमध्ये घातली होती तेव्हा ती किती जास्त प्रमाणामध्ये होती, आता ती किती आळली गेलेली आहे. अशीच मेथी आपल्याला पराठ्यासाठी घालायची आहे. आता मी गॅस बंद करून ही थंड करून घेते. मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. ह्यामध्ये मी आता 2 चमचा बेसन घालणार. बेसन घातल्यामुळे हा पराठा खुसखुशीत होतो आणि चवीला पण खूप छान लागतो, म्हणून मी 2 चमचा एवढं बेसन घालून घेतलंय. अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, चमचा एवढा मी ओवा घेतलाय. ओवा आपल्याला थोडासा हातावरती चोळून घालायचा आहे. हातावरती ओवा चोळून घातल्यामुळे त्याचा स्वाद छान येतो पराठ्याला. 4 चमचे एवढी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घातल्यामुळे पराठा अजूनच चवीला छान होतो. पाव चमचा एवढी हळद घालून घ्यायची आणि ही मेथी मी जी थंड करून घेतली होती ती घालून घेतली. आपल्याला पहिली ही मेथी सगळी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पाव कप एवढं ताक घेतलंय. तुमच्याकडे जर ताक नसेल तर त्याऐवजी तुम्ही दही घेतलं तरी चालेल. ताक, दही यापैकी काहीही नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. अर्धा चमचा आमचूर पावडर घाला. आमचूर पावडर सुद्धा नसेल तर तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला घाला. तोही नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबू पिळून घातला तरी चालेल. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पोळीसाठी जशी कणिक मळून घेतो तशीच आपल्याला ही मळून घ्यायची आहे. थोडासा अर्धा चमचा एवढा हातावरती तेल घेते आणि ते तेल आपल्याला ह्या पराठ्याच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तेल लावून सुद्धा 2 मिनिटं हे मळून घ्यायचं. आता 2 मिनिटं मी छान असं हे पीठ रगडून मळून घेतलंय. हे झाकून आपल्याला 10 मिनिटं ठेवून द्यायचंय. तुम्ही बघू शकता की एकदम छान असं सॉफ्ट आपलं हे पीठ तयार झालंय. मी झाकून 10 मिनिटं ठेवून घेते. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला पराठा करायला घ्यायचा आहे.
पराठा करताना पुन्हा आपल्याला हे पीठ अगदी अर्धा मिनिटभर असं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी पुन्हा पीठ मळते, पण अजिबात हे पीठ जे आहे ते हाताला अजिबात चिकटत नाही. छान असं आपलं हे पराठ्याचं पीठ तयार झालंय. आता ह्याचा मी थोडासा मोठा असा गोळा घेऊन सुकं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये हा गोळा घोळवून पिठाचा आपल्याला ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना तो थोडासा जाडच लाटायचा, पराठा जाड असतो. तुम्हाला मी ही जास्तीची मेथी कशी पराठामध्ये घालता येईल आणि मुलांना कशी मेथी जास्तीची खायला देऊ शकतो आपण, ही जी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे एक पराठा जरी मुलांनी खाल्ला ना तरी किती भरपूर प्रमाणामध्ये मेथी पोटामध्ये जाईल. तुम्ही बघू शकता मी ही पराठा हा लाटलाय, किती मेथी मेथी त्यामध्ये दिसत आहे. थोडासा हा जाडसरच असा पराठा ठेवून घेतलाय. आता आपल्याला हा शेकवून घ्यायचा आहे. पराठा शेकताना गॅस मोठाच ठेवून आपल्याला हा शेकवून घ्यायचा आहे. पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे खायला छान खुसखुशीत असा लागतो. पराठा भाजण्यासाठी तुम्ही तेल, तूप, बटर काहीही वापरू शकता. मी आता तेल लावून घेते. तुम्ही बघू शकता आपला छान असा हा पराठा दोन्ही साईडनी मी खरपूस असा शेकवून घेतलाय. खायला खूपच छान लागतो. मी तुम्हाला अजून एक पराठा शेकवून दाखवते. फोडणीला आपण लसूण घालून त्यामध्ये 2 मिनिटं मेथी परतून घेतली. अशी मेथी 2 मिनिटं परतल्यामुळे जी लसूण आपण फोडणीला घातली त्याचा चव छान त्या मेथीला येते. मेथी अजिबात कडवट लागत नाही पराठ्यामध्ये.
भरपूर मेथी घालून 4 ते 5 दिवस टिकणारे आपण मेथीचे पराठे केलेत. मेथीचे पराठे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी करू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा हे नेऊ शकता.